नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की बातमी आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. आता जवळजवळ 4 महिने कंप्लीट होण्यात आहेत आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आता तुमच्यासाठी तारीख घेऊन आलेलो आहो की कोणत्या तारखेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्व डिटेल अपडेट तुम्हाला देण्यात येणार आहे. सोबतच शेतकऱ्यांची पात्रतेची यादी, अपात्रतेची यादी आणि बाकीचे काही निकष नियम आहेत जे तुम्हाला सांगण्यात येणार आहेत. दरवेळेस तुम्हाला ते निकष नियम सांगण्यात येतात, याही वेळेस तुम्हाला थोडा सारांशमध्ये सांगणार आहोत. परंतु मेन मुद्दा आपला हेच राहणार आहे की नमोचा आठवा हप्ता कधी मिळणार आहे. सोबतच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. हा व्हिडिओ थोडासा संध्याकाळच्या वेळेला बनवत आहो असल्यामुळे थोडासा क्लिअर नाही येत आहे, पण आपलं कंटेंट महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना 2019च्या दरम्यान चालू करण्यात आलेली योजना PM किसान सन्मान निधी योजनेलाच म्हणजे सारखी असलेली ही योजना आहे, ज्या अंतर्गत वार्षिक शेतकऱ्याला आपले 6,000 रुपये दिले जात असतात. 6,000 नमोचे, 6,000 PMचे, असे 12,000 रुपये वार्षिक दिले जात असतात. आणि हीच रक्कम आता राज्य सरकारनं 15,000 रुपये करण्याचा निर्णय घेतलेला होता, पण अद्यापही त्याला मान्यता दिलेली नसल्यामुळे सध्या ते बाजूला ठेवूया. नमोचा आठवा हप्ता कधी मिळणार आहे त्या गोष्टीवर वळूया. तर नमोचा आठवा हप्ता राज्य सरकार आता शेतकऱ्याला देणार आहे हे आपल्याला माहीत आहे. दर 4 महिन्याच्या अंतरावर आता एक टप्पा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाहीर होत असतो. 4 4 4 असे एका वर्षामध्ये 3 टप्पे मिळत असतात आणि याचे आतापर्यंत 7 टप्पे झालेले आहेत. हे सारांश माहिती पाहिली. आता आठवा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. याचा मागील हप्ता काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांना मिळाला. आता काही दिवसापूर्वी मिळाला असेल तर एवढा लवकर का हा आठवा हप्ता मिळणार आहे हा प्रश्न तुम्हाला असेल तर तुम्हाला सांगतो की आठवा हप्ता एवढा लवकर मिळण्याचं कारण असं आहे की PM Narendra Modi यांचा विदेश दौरा होता मागील काही दिवसांमध्ये. त्या हप्ता लेट मिळण्याचं महत्त्वाचं कारण होतं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विदेश दौरा तो की मागील काही काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाला, ज्याच्यामुळे हप्ता लेट झाला. परंतु हप्त्याचा कालावधी हा अगोदरच पूर्ण झालेला होता, म्हणून हा हप्ता आपल्याला लवकर मिळत आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आता हप्ता मिळणार तरी कधी आहे? तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. लक्षात ठेवा, नमोचा आठवा हप्ता जाहीर होणार आहे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. राज्य सरकार यांच्या जो आर्टिकल आहेत ना, त्या आर्टिकलद्वारे काही न्यूज पत्रकाद्वारे ही माहिती समोर येत आहे की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील तब्बल 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, हा आकडा थोडा मागे पुढे होत राहत असतो, 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. त्याची रक्कम ही 2000 रुपये प्रति शेतकरी असणार आहे. सोबतच संपूर्ण देशा म्हणजे महाराष्ट्रासाठी याचा जो निधी असणार आहे तो 1820 कोटी रुपयाचा निधी असणार आहे. एवढा तब्बल रक्कम या नमोच्या आठव्या हप्त्यासंदर्भात राज्यभरामध्ये वितरित करण्यात येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत हा आठवा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर केला जाणार आहे. तर मी थोडासा लाईट लावलेला आहे म्हणून तुम्हाला मी तसा गोरा दिसत असेल. याच्या पहिला जो एक क्लिप होती ना, मी वापरली सर्वात प्रथम, ते थोडीशी ब्लरमध्ये येत होती, परंतु आता सर्व ओके आहे. आपलं कंटेंट महत्त्वाचं आहे. आता मी सांगितलं तुम्हाला की नमोचा आठवा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. तुम्ही म्हणसान की PMचा काय सांग बाप, मी PMबद्दल बोलत नाही आहे. PMचा एक दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण की ती खूप माझ्या डोक्याला तणाव होतो की दोन्ही व्हिडिओ मर्ज करून सांगणं, याची रक्कम किती, त्याचा निधी किती, याची तारीख किती, त्याची तारीख किती, एकखट्टे हप्ते मिळत नाही आहे. वेगवेगळा मिळत असतो दरवेळेस आणि याही वेळेस जेव्हा हप्ता मिळणार तो वेगवेगळा मिळणार आहे, म्हणून याची व्हिडिओही तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहेत. लक्षात ठेवा, नमोचा हप्ता तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि PMचं मी सांगू शकत नाही सध्याशी, त्याच्यानंतर एक दुसरा व्हिडिओ येणार आहे. तुम्हाला काय निकष राहणार आहेत की हा हप्ता मिळण्यासाठी? दरवेळेसप्रमाणे यावेळेसही तेच निकष आहेत जे नेहमी असतात. तुम्ही PMचे पात्र लाभार्थी असाल तर नमोचा हमखास लाभ मिळणार आहे. सोबतच फार्मर कार्ड असणं गरजेचं राहणार आहे. आपण यावेळेससुद्धा पाहिलं की अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना नुकसान देण्यासाठी फार्मर ID असलेल्या शेतकऱ्यांनाच नुकसान होणार आहे, म्हणजे नुकसान देण्यात येणार आहे. ही मुद्दा महत्त्वाचा ठरला आहे आणि आपल्या नमोच्या हप्त्यासंदर्भातसुद्धा ही गोष्ट महत्त्वाची ठरणार आहे. फार्मर ID असेल तरच तुम्हाला हप्ता मिळू शकणार. याबद्दल अजून काही ऑफिशियल अपडेट नाही, परंतु सांगणार मी तुम्हाला काही आल्यानंतर. पाहूया पुढे जर काही नवीन अपडेट आला तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमचं मत काय आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.